कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाहीये. मुलांच्या शिक्षणामध्ये प्रचंड अडचणी आहेत. गुरुजी, मुलांचं शिक्षण चांगलं झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी, मुलांना नोकरी आहे परंतु त्याच्या पत्रिकेत विवाह सुख आहे की नाही? विवाहयोग मुलाच्या पत्रिकेत, मुलीच्या पत्रिकेत नेमका कधी आहे? गुरुजी, विवाह होऊन 5 वर्ष 10 वर्ष झाले, संतती सौख्य नाही आहे. डॉक्टरी इलाज केले, आध्यात्मिक उपाय केले, तरीही हे सुख प्राप्त होत नाहीये. नेमका हा योग कधी आहे? गुरुजी, विदेशात राहावं की परदेशातनं इकडे मायदेशी येऊन मी काम करावं? गुरुजी, वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, आजार व्याधी पिढेनं त्रस्त झालोय, नेमका आराम कधी पडेल? प्रेम विवाह करावा की घरातले सांगतील त्या पद्धतीने करावं? अनेक प्रश्न आहे. प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. 5 डिसेंबरला गुरु ग्रह वक्री होऊन मिथुन राशीमध्ये येतोय. 6 डिसेंबरला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. 7 डिसेंबरला मंगळ ग्रह धनु राशीमध्ये येतोय. 15 डिसेंबरला सूर्य ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 20 डिसेंबरला शुक्र ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 29 डिसेंबरला बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या ज्याप्रमाणे परिणाम होणार आहे, कारण की बरेचसे ग्रह हे धनु राशीमध्ये येत आहे, मग धनु राशीच्या आलेल्या फलपरत्वे कर्क राशीच्या जातकांना नेमके काय फल मिळतील हे पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये.
कर्क राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणतो, चंद्रग्रहाची शांत रास आहे. या महिन्यामध्ये विचारांची सुरुवात शांततेनं, एकाग्रतेनं होणार आहे. अगदी कोणाला विचारावंच लागणार नाहीये काही सल्ले. शांततेत घेतलेला निर्णय तुमच्यासाठी उत्तम आणि योगदायक असणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंब, वाणी स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 15 डिसेंबरला वृश्चिकेतनं धनुराशीमध्ये जात आहे. मग पहिले 15 दिवस शिक्षणाच्या अभ्यासाच्या दृष्टीनं किंवा मुलांच्या शिक्षणावरती खर्च होण्याचा योग दाखवतो आहे. मुलांना काय हवंय, काय नकोय, कशासाठी त्यांना त्या पैशांची गरज आहे, कोणतं पुस्तक पाहिजे हे घेऊन द्या, त्यांच्यासाठी गरजेचं आहे. 15 डिसेंबरच्या नंतर आरोग्याचे प्रश्न निर्माण होण्याचा योग आहे. डॉक्टरांची भेट ठरलेली आहे, पैसे जाण्याचे योग ठरलेले आहेत. मग तुम्ही म्हणाल गुरुजी ते व्यर्थ आहेत का? जर काही आपल्याला त्रास असेल, शरीर पीडा असेल, अन्यतम काही गोष्टी असतील तर मी तुम्हाला सांगेल आरोग्याच्या दृष्टीनं खर्च झालेला पैसा योग्य आहे, कारण की कर्ज आणि आजार याकडे कोणीही दुर्लक्ष करू नये, तर ते वाढतं लगेच तत्क्षणात. म्हणून आरोग्य महत्वाचं आहे. आरोग्यम धनसंपदा. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 6 डिसेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतोय. म्हणजेच काय तर पराक्रमाचा स्थानाचा स्वामी ज्यावेळेला पंचम स्थानामध्ये येईल, बौद्धिक दृष्ट्या बुद्धीच्या पद्धतीनं बुद्धीच्या जोरावरती घेतलेला निर्णय कर्क राशीच्या लोकांना उत्तम आहे. गुरुजी व्यापार उद्योग धंद्यामध्ये पुढे जावं का? मी सांगेल थोडं थांबा, निर्णय घ्या, मग पुढे जा. एकदा सोडून 10 वेळेला विचार करा, एकाला सोडून 50 जणांना विचारा. शांततेचा निर्णय हा तुमच्यासाठी उत्तम आहे. या महिन्यामध्ये अति घाईत तडजोडीत घेतलेला निर्णय त्रासाचा ठरू शकतो, म्हणून हे तुम्हाला सांगणार आहे. आपल्या बहिणीला, भावाला आपल्यापेक्षा लहान शिक्षणासाठी काही मदत लागली तर ती तुम्हाला करावी लागेल. 29 तारखेच्या नंतर आपल्या बहीण भावाला नोकरीचाही योग उत्तम दाखवतोय. 29 डिसेंबरला बुध ग्रह धनु राशीमध्ये म्हणजे षष्ठामध्ये जाईल.
चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे, मातृस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा पत्रिकेमध्ये 20 डिसेंबरला धनु राशीमध्ये येतोय, तोपर्यंत तो पंचमात आहे. मग 20 डिसेंबर पर्यंत वास्तूचा योग, वाहन योग, शेत जमीन घेण्याचा योग, आपल्या आईला कुठे तीर्थयात्रा करायला नेण्याचा योग, शेत जमिनीच्या संदर्भात काही वाटाघाटीच्या निर्णयाचा योग, काही पशुपालन वगैरे करायचे, अंतर्गत पीक शेतीमध्ये घ्यायचंय 20 डिसेंबर पर्यंत. नवीन पण घेण्याचा किंवा आहे त्यामध्ये काही निर्णय घेण्याचा. 20 डिसेंबरच्या नंतर निर्णय फसण्याचे, अडकण्याचे, मानसिक त्रास होण्याचे योग तुम्हाला त्रस्त करतील. पंचमस्थान संततीचं स्थान आहे. पंचमेश पंचमामध्ये आहे. मंगळ ग्रह अल्पसंतती देतो, परंतु मनासारखी संतती देतो. 7 तारखेच्या आत डॉक्टरांची जर अपॉइंटमेंट असेल, डॉक्टरांची भेट असेल तर अवश्य जा, त्यांनी सांगितलेले नियम निर्णय फॉलो करा. तुमचं संततीचं काम मार्गी लागण्याचा योग ग्रहांच्या स्थितीमुळे आलेला आहे. इष्टदेवतेची कृपा, उष्णता शरीरामध्ये वाढण्याचा योग, जपाचं प्रमाण थोडंसं कमी करा. षष्ठ स्थान रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये म्हणजेच धनुराशीमध्ये अनेक ग्रह येत आहेत. अगदी रवी, मंगळ, बुध, शुक्र. शत्रूंनाही मित्र करण्याची ताकद आहे तुमच्यात. गुरु महाराज वेळात आहे, विपरीत राजयोग केलेला आहे, त्यामुळे धनुराशीवरती विशेष परिणाम पण पाहायला मिळणार आहे. धनुराशी ही षष्ठात असल्या कारणानं कर्क राशीच्या जातकांना आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी जर घेतली, या व्यतिरिक्त बाकी घाबरण्याचं काही कारण नाही. त्याचबरोबर नोकरीसाठी परदेश गमन होऊ शकतो, नोकरीसाठी राहत्या स्थानापासून दूर जावं लागू शकतो, तुमची बदली होऊ शकते. मग अशा वेळेला गुरुजी आम्ही काम सोडून द्यावं का? थोडा त्रास झाला, थोडे कष्ट झाले म्हणजे आपण त्यापासून दूर गेलं पाहिजे का? तर नाही. आहे ते स्वीकारा, आहे ते पुढे न्या, पुढे जाल तुम्ही आणि प्रगतीकडे तुमची वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाहीये. मातुल घराण्यामध्ये थोडंसं वितुष्ट येईल, कामाच्या ठिकाणी एखाद्याशी वाद होईल, तिकडे दुर्लक्ष करा. सप्तम स्थान वैवाहिक सुख जाया भाव आहे, सप्तमेश भाग्यात आहे, मनासारख्या वराची मनासारख्या वधूची प्राप्ती. त्याचबरोबर भागीदारीत केलेल्या व्यवसायामध्ये यश आहे, तेजी आहे, आर्थिक प्रश्न मिटताय.
अष्टम स्थानामध्ये कुंभ राशी आहे. अष्टमेश भाग्यात आहे शेअर मार्केटसाठी, परंतु लॉंग टर्म जास्त वर्षासाठी केलेली गुंतवणूक लाभदायक आहे. लगेच गुंतवणुकीतनं फलप्राप्ती पाहिजे असेल तर शेअर मार्केटकडे जाऊ नका. SIP safety तुम्हाला गुंतवणूक उत्तम तुमच्यासाठी फल देणारी असणार आहे. भाग्यस्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा व्ययात आहे, परंतु तो विपरीत राजयोगात आहे. कर्क राशीच्या लोकांना परदेशात जायला लावणार आहे, परदेशात व्यापार, उद्योग, व्यवसाय, नोकरी करायला लावणार आहे, तिथून धनप्राप्ती करून आणायला लावणार आहे. भाग्यशाला व्ययशाची जोड मिळालेली आहे. न डगमगता निर्णय घ्या, न डगमगता तुम्ही पुढे जा. कोण काय म्हणेल यावरती विचारच नकोय आपल्याला. दशमस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 7 डिसेंबरला धनु राशीमध्ये येतोय. तोपर्यंत तो पंचमात आहे. मुलांच्या कार्याला गती देऊन तो षष्टात ज्या वेळेला येईल, नोकरीमध्ये तुम्हाला तुमच्या हुद्द्यामध्ये वाढ झालेली दिसणार आहे. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेऊन तुम्हाला तुमच्या कामाची पावती नक्की देतील. ती पगारवाढीच्या रूपात, पदाच्या रूपात जाणवेल, पाहायला मिळेल. एकादश स्थानाला लाभाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 तारखेपर्यंत वृश्चिकेत, नंतर तो धनुराशीमध्ये असेल. मुलांचे लाभ स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग कसे लाभ? मुलाला नोकरी लागणं, मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होणं, एखाद्या दिलेल्या पूर्वी परीक्षेचा निकाल होकारार्थी म्हणून येणं, अगदी आनंदाचं वातावरण आहे, प्रसन्नतेचं. मुलांच्या भविष्यासाठी गुंतवणूक सुद्धा कर्क राशीचे लोक करून ठेवत आहे. व्ययस्थानाला मोक्ष स्थान म्हटलंय, खर्चाचं स्थान म्हटलंय. त्या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 6 डिसेंबरला वृश्चिकेत येतोय आणि 29 डिसेंबर पर्यंत तिथे वास्तव्य आहे त्याचं. शेवटी महिन्याच्या 1-2 दिवस तो विपरीत राजयोग करेल षष्टात जाऊन. म्हणजेच परदेशातनं शिक्षण परिपूर्ण करणे, परदेशात मुलांना रशियासारख्या ठिकाणी डॉक्टर MBBS करण्यासाठी किंवा मेडिकल फील्डचं शिक्षण घेण्यासाठी, इंजिनिअरिंग फील्डचं शिक्षण घेण्यासाठी किंवा अन्यतम काही देशांमध्ये जाण्याचा योग कर्क राशीच्या लोकांना उत्तम. तिथे खर्च तुमचा होणार आहे, या व्यतिरिक्त नाही.
ती तयारी तुम्ही ठेवा. आज झाड लावलंय, उद्या त्याला फळं नक्की प्राप्त होतील. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 3 आहे, शुभ रंग हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख आणि 10 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहे? ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे नाही. 4 तारीख, 5 तारीख, 15 तारीख आणि 16 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. ओम भृशाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.